नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बघा हा मैदा घेतलेला आहे आणि आपण एक वाटी मैद्यापासून आज काय बनवणार आहोत. अगदी सोपं पद्धतीचं आहे आणि पटकन तयार होणारे आहेत आणि अगदी छान मुलांसाठी अगदी कुरकुरीत असे छान असे आपण पापड बनवणार आहोत. तर पूर्ण व्हिडिओ स्क्रिप्ट न करता पूर्ण व्हिडिओ बघा, खूप सुंदर असे हे पापड येणार आहे. आपण एक वाटी मैदा घेतलेला आहे आणि मी हे म एका वाटीच्या अंदाजानेच करत आहे, तर तुम्ही जास्तसुद्धा याच्या पण क करू शकतात. तर त्याच्यानंतर एक वाटी मैदा घेतलेला आहे. इथे आता कढई ठेवलेली आहे, कढई छान तापलेली आहे. तर आपण इथे गॅसवर एक कढई ठेवून आणि गॅ कढई तापवून घेणार आहोत. तर कढई थोडी तापली की ते की त्याच्यात आपण थोडंसं तेल टाकणार आहोत. तर आपण इथे तेल टाकणार आहोत आणि आपण एक वाटी मैदा घेतलेलाच आहे, तुम्हाला सांगते. तर आपण इथे कढईत थोडंसं तेल टाकणार आहोत. तर इथे बघा मी थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. थोडंसं तेल टाकल्यानंतर आपण याच्यामध्ये पाच ते सहा वाट्या पाच सहा वाट्या आपण तिथे पाणी घेणार आहोत. आपण हे पाणी घेणार आहोत. तर मी हे तीन वाट्या टाकलेलं आहे, अजून तीन वाट्या टाकणार आहे, पण थोडंसं तापू दिलं की अजून थोडेसे तीन वाट्या पाणी टाकणार आहे. तर अशा सहा वाट्या पाणी टाकलेलं आहे आपण. तर तर इथे छान असे पाण्याला बुडबुडे यायला लागले, ते म्हणजे कोमट झालेलं आहे आणि त्याच्यात आपण जिरं टाकलेलं आहे. जिरं आणि मीठ टाकणार आहोत आपण त्याच्यामध्ये. अजून आता इथे मीठ टाकणार आहोत, जिरं आणि मीठ. बाकीचं आपण कोणतंच साहित्य वापरणार नाही आहोत, जिरं आणि मीठ याच्याशिवाय. आणि किंचित थोडंसं कढईला लागू नये म्हणून आपण तेल वापरलेलं आहे आणि थोडीशी तिळी टाकलेली आहे. जिरं, मीठ आणि तीळ अशा पद्धतीने आपण याच्यात ते हे ठेवलेलं आहे. अजून मी त्याच्यात तीन वाट्या पाणी घेतलेलं आहे त्याच्यामध्ये आणि एक अर्धी वाटी बाजूला काढून ठेवलेलं आहे आणि अजून सहा वाट्या कंप्लीट आपल्याला ह्या ठिकाणी सहा वाट्या. तर इथे चाळणीमध्ये मी हे पीठ घेतलेलं आहे आणि असं छान असं चाळून घेत आहे. तर चाळलं याच्यासाठी की त्याच्यात गठोळ्या ज्या आहेत त्याच्यात आपल्याला त्या गठोळ्या होऊ नये म्हणून आपण हे पीठ छान असं चाळून घेतलेलं आहे आणि चाळून आणि आपल्याला घोटून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने. आणि मी थोडं वाटीत पाणी काढून ठेवलेलं आहे गरम, तुमच्या तिथे दिसतच असेल तर ते वाटीतलं पाणीसुद्धा मी थोडंसं टाकून दिलेलं आहे. कोमट पाणी होतं ते सुद्धा आपण याच्यात थोडं वाटलं. तर अशा पद्धतीने आपण पूर्ण पीठ असं घोटून घेतलेलं आहे हे मैद्याचं. बघा किती सु अगदी एकजीव केलेलं आहे, पूर्ण गठोळ्या होऊ द्यायच्या नाही आहे आपल्याला. छान असं एकजीव करून घ्यायचं आहे, आपण सारखं ढवळत राहायचं आहे. ही प्रोसिजर करणं महत्त्वाचं आहे, कारण ही अगदी सोप्या पद्धतीचं आहे, पण हे जे आहे आपण त्याच्यात चुनी पडू द्यायची नाही आहे किंवा गठोळ्या होऊ द्यायच्या नाही आहेत ह्या पिठाला. आणि अशा पद्धतीने आपण हे बघा अशी खीर, घट्टसर खीर तयार करायची आहे आपल्याला.
आणि ती पंधरा मिनटं ती खीर छान अशी शिजली गेली पाहिजे, असं छान शिजली पाहिजे. त्याच्यात जे बुडबुडे येत आहे तसे बुडबुडे आले पाहिजे. हे बघा, याच्यात मी पंधरा ते वीस मिनटं, हे बघा तुम्हाला दिसत आहे, पंधरा मिनटानंतर असे बुडबुडे यायला लागलेले. असे बुडबुडे यायला लागले म्हणजे आपली ही खीर जी आहे ती शिजली आहे. तर आपण फक्त याच्यामध्ये मीठ, जिरं आणि तीळ टाकलेली आहे, बाकी काहीच टाकलेलं नाही. आपण त्याच्यात सोड्याचा वापर केलेला नाही आहे. अशा पद्धतीने बघा इथे असे बुडबुडे यायला लागले म्हणजे ही खीर आपली शिजली आहे. तर ह्या प्रोसिजरला दहा ते पंधरा मिनटं लागतात. तुम्ही जास्त प्रमाणात केलं तर जास्त वेळ लागेल आणि मी हे थोडं एका वाटीच्याच अंदाजाने केलेलं आहे आणि मला हे थोडेच करायचे होते. तर मी शेजारीच तुम्हाला दिसतं आहे एक ताट घेतलेलं आहे, त्या ताटाला आपण थोडंसं तेल लावून घेणार आहोत. आणि तर तुम्हाला जर ताटात टाकायचे नसतील तर तुम्ही प्लॅस्टिकचा कागद उन्हामध्ये अंथरून आणि त्याच्यात जर असे छोटे छोटे छान प छोट्या पळीनेच आपल्याला, तर मी ह्या ताटाला तेल लावून घेतलेलं आहे आणि छोटे छोटे तुम्हाला दाखवण्यासाठी याच्यात छोटे छोटे आपण तयार करून घेणार आहोत. असं पळीने छोट्या चमच्याने वगैरे टाकून तर आपण ह्या ताटाला असं छान तेल लावून घेतलेलं आहे आणि छोट्या चमचा घेणार आहोत आणि छोट्या चमच्याने आपण बघा असे छोटे छोटे करणार आहोत. मी छोटा करून दाखवला आहे, वाटलं तर तुम्ही मोठेसुद्धा करू शकतात किंवा प्लॅस्टिकचा कागद उन्हामध्ये अंथरून असे छान असे छोटे छोटे पापड हे असे इतके खुसखुशीत होता आणि त्याच्यात सोड्याचा वापर नाही आहे आणि इतके छान मग मुलांना हे खाता येण्यासारखं आहे, कारण शरीराला सोडा हा हानिकारक असतो. त्याच्यामुळे आपण हे अगदी छान असे छोटे छोटे पापड तयार केलेले आहे. एका दिवसात वाळले जातात आणि असे पातळ असे असतात. हे बघा अशा पद्धतीने आपण ह्या ताटावर असे छोटे छोटे पापड तयार करून घेतलेले आहे पूर्ण ताटात आणि ताट आपण उन्हामध्ये ठेवून देणार आहोत. जर तुम्हाला ताटात करायचे नसतील तर प्लॅस्टिकचा कागद घ्या आणि त्याच्यावर तुम्ही असे छोटे छोटे पापड करू शकता. ते बघा आपण पूर्ण ताटभर हे पापड तयार केलेले आहेत. त्याच्यानंतर आपण इथे उन्हात ठेवणार आहोत त्याला दिवसभर उन्हात ठेवून आणि हे बघा अशा पद्धतीने हे छान असे पापड तयार झालेले आहेत. छोटे काही मोठे, मी मोठे प्लॅस्टिकच्या कागदावर आणि आपल्या एका वाटीचे एवढे पापड तयार झालेले आहेत. असे छान असे हे रुचकर असे पापड तयार झालेले आहेत एका वाटीचे. बघा किती छान असे. तर तुम्ही जास्त प्रमाण घेऊन आणि अशा पद्धतीने पापड करू शकतात. आता आपण इथे कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे आणि तेलात आपण तळून दाखवत आहे. बघा अशा पद्धतीने अगदी छान पटकन तळले जातात आणि तोंडात टाकताच पाप पापडचं असं विरघळले जात आहे, तोंडात टाकताच पाणी होतं आणि असे खुसखुशीत आपण त्याच्यात सोड्याचा वापर केला नाही, त्याच्यामुळे आपल्या शरीराला ते चांगले आहेत. लहान मुलांसाठी ठीक खूप छान आहे आणि अगदी कुरकुरीत लागतात, अगदी चविष्ट आणि झटकन होणारे आहे. आपल्याला दुसरं काही असं दळून आणायची गरज नाही आणि आपण अर्धा किलो मैदा, एक किलो मैद्याचे सुद्धा अशा प्रकारे पापड करू शकतो. अगदी छान. हे बघा, अशा पद्धतीने आपले हे पापड तयार झालेले आहेत आणि मस्त असे छान एकदम कुरकुरीत असे बघा, एकदम कुरकुरीत आहे आणि आप एकदम पातळ आहे. छान असे आपल्याला वाटलं तर आपण जेवणाबरोबर सुद्धा अशा पद्धतीने खाऊ शकतो. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला जरूर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा.